महिषासुर राक्षसाशी युद्धाला जाताना देवीला कोणत्या देवतांनी कोणती शस्त्रे दिली होती ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐकावा, तसेच माहिती आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुष्टांचा निपात करण्यासाठी एकटी देवी 8 हातांनी लढली. त्या हातात असलेली शस्त्र आणि तिला ती कोणी दिली ते जाणून घेऊ. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो असे सगळेच म्हणतात. देवी शक्ती स्वयंभू रूप असली तरी देखील तिला युद्धात यश मिळावं या भावनेने अनेक देवांनी आपल्याकडचे उत्तम शस्त्र देवीला बहाल केले. महिषासुरासारखे राक्षस ज्यांनी पृथ्वीवरील समस्त जीवांना त्रासले होते त्याला आटोक्यात आणण्यासाठी विविध शस्त्राचा अंकुश हवा, त्यासाठी संघटन शक्ती हवी, आम्ही पाठीशी आहोत हा दिलासा हवा. तोच सर्व देवतांनी मिळून देवीला देऊ केला. त्यामुळे अष्टभुजा शस्त्रसज्ज झाली आणि नवरात्रीच्या 10व्या दिवशी विजयश्री घेऊन आली. तोच विजयोत्सव आपण दसऱ्याला साजरा करतो. त्यानिमित्ताने देवीला मिळालेली शस्त्रे कोणती व ती कोणी दिली याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. 1. त्रिशूळ. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे. भगवान शंकराने अंबामातेला त्रिशूळ अर्पण केल्याचे सांगितले जाते. 2. शक्ती दिव्यस्त्र. हे शस्त्र अग्निदेवतेने आईला दिले होते. जेव्हा महिषासूर अनेक राक्षसांना लढायला आला तेव्हा मातेने या शस्त्राने सर्वांना हाकलून दिले. 3. चक्र. रक्तबीज आणि इतर अनेक राक्षसांना मारण्यासाठी मातेने चक्राचा वापर केला. भक्तांच्या रक्षणासाठी हे चक्र श्री हरी विष्णूने देवी दुर्गा मातेला दिले होते. 4. शंख. पृथ्वी, आकाश आणि पाताळ या तिन्ही जगांना आपल्या नादाने कंपित करणारा शंख जेव्हा रणभूमीवर वाजवला तेव्हा सर्व राक्षस घाबरून पळून गेले. ते भीतीने थरथरत होते. वरुण देवाने माता जगदंबेला शंख अर्पण केला होता. 5 व 6. धनुष्य व बाण. युद्धभूमीवर मातेने धनुष्यबाणांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. धनुष्यबाणांनी भरलेली लहर पवनदेवाने दिली. 7. घंटा. अनेक असुरांना आणि दैत्यांना एका तासाच्या आवाजाने बेशुद्ध करून टाकल्यानंतर इंद्रदेवाने आपल्या वज्रापासून दुसरे वज्र उत्पन्न करून ते मातेला दिले.